शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवायचे असतील तर आपल्याला डीमॅट अकाउंट उघडावं लागेल. तर आज आपण पाहणार आहोत Zerodhaमध्ये Zerodha कंपनीचे डीमॅट अकाउंट कसे उघडायचे. Zerodha फार प्रसिद्ध ब्रोकर आहे, तर आपण पाहूया Zerodhaमध्ये डीमॅट आणि ट्रेडिंग अकाउंट कसे उघडावे. Zerodhaमध्ये डीमॅट आणि ट्रेडिंग अकाउंट उघडणे सोपे आहे. या प्रक्रियेत काही सोप्या पायऱ्या म्हणजे स्टेप्स ज्या तुम्हाला अनुसरण करायच्या आहेत. स्टेप वन, Zerodhaच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या, म्हणजेच W W W dot Zerodha dot com. Mobile किंवा कॉम्प्युटरच्या ब्राउझरने उघडू शकता तुम्ही, मोबाईलवर पण उघडू शकता आणि कॉम्प्युटरद्वारे पण तुम्ही उघडू शकता अधिकृत वेबसाईट. साइन अप जर तुम्हाला दिसेल किंवा ओपन ॲन अकाउंट बटन दिसेल त्याच्यावर क्लिक करा. तुमचे खाते उघडण्याची प्रक्रिया इथून चालू होईल. स्टेप टू, मोबाईल नंबर आणि ओ टी पी व्हेरीफाय करा. फर्स्ट, तुमचा दूरध्वनी म्हणजेच मोबाईल नंबर टाका. Zerodha तुमचा नंबर व्हेरीफाय करेल. Second, O T P one time password म्हणतो त्याला आपण, येईल. तुमचा मोबाईलवर ओ टी पी पाठवला जाईल. थर्ड, ओ टी पी टाका आणि पुढे जा. ओ टी पी वापरून तुमची ओळख पडताळा. स्टेप थ्री, पॅन कार्ड आणि जन्मतारीख टाका. पॅन कार्ड क्रमांक टाका. Zerodha तुमच्या नावाची पुष्टी करेल. जन्मतारीख टाका. पॅन कार्डवर दिलेलीच जन्मतारीख टाका. कंटिन्यूवर क्लिक करा. पुढील पायरीकडे जा, म्हणजे पुढील स्टेपकडे जा. स्टेप नंबर फोर, खाते प्रकार निवडा आणि फी भरा. इक्विटी आणि एफ अँड ओ. इक्विटी आणि F and O, future and trading option trading. जर तुम्हाला या प्रकारचे ट्रेडिंग हवे असेल तर ते निवडा, म्हणजेच त्याच्यावर टिक करा. कमॉडिटी ट्रेडिंग असेल पुढची, जर तुम्हाला कमॉडिटी ट्रेडिंग करायची असेल तर त्याच्यावर पण टिक करा. दोन्ही टिक करू शकतो आपण. नंतर फी भरायचं ऑप्शन येईल. Zerodha खाते उघडण्यासाठी साधारणतः दोनशे ते तीनशे शुल्क लागते. स्टेप फाय, बँक डिटेल्स भरा. बँक खाते एक नंबर, बँक खाते क्रमांक टाका. तुमच्या बँक खात्याचा क्रमांक टाकावा लागेल. Second, I F C code म्हणजेच बँकेच्या शाखेचा I F C code टाका. थर्ड नंबर, कंटिन्यूवर क्लिक करा. पुढील पायरीकडे जा, म्हणजे पुढची स्टेप तुम्हाला तिथे दिसेल. Step six, K Y C documents upload करा. वन नंबर, स्कॅन केलेला फोटो किंवा स्पष्ट फोटो अपलोड करा. PAN card.
सेकंड काय आहे, आधार कार्ड ई साईनसाठी आवश्यक आहे. आधार मोबाईलशी नंबरशी लिंक असणे आवश्यक आहे, सगळ्यात महत्त्वाचं. थर्ड नंबर, सिग्नेचर. पांढऱ्या कागदावर साईन करून त्याचा फोटो अपलोड करा. साईन ही चांगली मोठी असावी लागेल, कारण ते दिसण्यासारखी दिसण्याजोगी असावी लागेल. फोर्थ, इन्कम प्रूफ. जर तुम्हाला एफ अँड ओ ट्रेडिंग हवे असेल तरच आवश्यक. हे माझ्या मते तुम्ही इन्कम प्रूफ शंभर टक्के तिथे अपलोड करा. शेवटचे सहा महिन्याचे बँक स्टेटमेंट लागेल किंवा I T R असेल तर I T R return लागेल किंवा सॅलरी स्लिप अपलोड करा. हे सहा महिन्याचे बँक स्टेटमेंट तुम्हाला पासबुकचं सुद्धा तुम्हाला पी डी एफ करून तिथं अपलोड करता येईल, असं काही नाही. आणि तिथं स्टेटमेंटमध्ये जर ट्रान्झॅक्शन असेल नसेल त्याचा काही नाही आहे, आपल्याला फक्त तिथं बँक स्टेटमेंट तुमच्या नावाचं अपलोड करायचं, बाकी तुमचं तुमचा आणि त्या ट्रान्झॅक्शनचा त्यांना काही फायदा नाही आहे. स्टेप सेवन, फोटो आणि व्हिडिओ व्हेरिफिकेशन करणे आवश्यक आहे. फर्स्ट, सेल्फी अपलोड करा. वेबकॅम किंवा मोबाईल कॅमेराद्वारे सेल्फी घ्या. सेकंड, व्हिडिओ व्हेरिफिकेशन. Zerodha तुमच्याकडून व्हिडिओ व्हेरिफिकेशन मागू शकतो. थर्ड, व्हिडिओ रेकॉर्ड करा, म्हणजेच तुमच्या स्क्रीनवर दिलेल्या वॅक वाक्याचा व्हिडिओ रेकॉर्ड करा. हे स्टेप करताना हे स्टेप करताना तुमच्या स्क्रीनवर एक वाक्य येतं, ते आपण व्हिडिओ रेकॉर्ड करायचा त्याच्यामध्ये. स्टेप आठ, ई साईन प्रक्रिया पूर्ण करा आधार ओ टी पीद्वारे. First, digital signature e sign. Zerodha तुमचा आधार कार्ड वापरून डिजिटल सिग्नेचर करण्यास सांगेल. Second, N S D C L sign portal उघडेल, येथे तुमचा आधार कार्ड नंबर टाका. थर्ड वन, आधारशी लिंक केलेल्या मोबाईलवरच तुमचा ओ टी पी येईल. ओ टी पी टाका आणि तुमच्या डिजिटल सिग्नेचरची प्रक्रिया पूर्ण करा. स्टेप नऊ, दस्ताऐवजांची पडताळणी म्हणजेच verification. First one, K Y C documents तपासले जातील. Zerodha तुमचे के वाय सी डॉक्युमेंट्स तपासेल. सेकंड, ईमेलवर कन्फर्मेशन येईल. चोवीस ते अठ्ठेचाळीस तासात तुमच्या ईमेलवर कन्फर्मेशन येईल. थर्ड, Zerodha तुमच्याशी संपर्क साधेल. जर कोणतीही माहिती चुकली असेल तर Zerodha तुमच्याशी शंभर टक्के संपर्क साधेल. अशा प्रकारे तुम्ही डीमॅट अकाउंट उघडलेले असेल. धन्यवाद. Thank you.